नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कुरकुरीत आणि आतमधनं खुसखुशीत अशा वड्याबरोबरच रस्सम कसं बनवायचं ही रेसिपी बघतोय. परतीच्या पावसाची सुरुवात झालेली आहे, वातावरण सुद्धा एकदम खमंग झालेलं आहे. अशा थंडगार वातावरणामध्ये गरमागरम रसम वडा आज आपण इथे बघतोय. अनेकदा रसम बनवताना चूक होते, त्यामुळे रसम घट्ट होतं किंवा चविष्ट होत नाही, वडे तेलकट होतात. ते आज संपूर्ण रसम मसाल्यापासून तर वडे तळेपर्यंत संपूर्ण सविस्तर रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला ताजी फ्रेश नवीन घ्यायची, जास्त 3-4 महिने जुनी झालेली अशी डाळ आपल्याला घ्यायची नाही. अर्धा किलो इथे मी डाळ घेतलेली आहे. डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये पातेल्यामध्ये घ्यायची आणि अगदी आपल्याला 4-5 पाण्याने चोळून चोळून धुवायची, जोपर्यंत पाणी पूर्ण डाळीवरचं निवळ चंग असं दिसत नाही तोपर्यंत डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची असते. कारण डाळ वाटताना आपण डाळ अजिबात धुणार नाही आहे, त्यामुळे भिजत घालताना डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची. इथे डाळ तुम्ही बघू शकताय स्वच्छ धुवून घेतलेले. साधारणतः 5 किंवा 6 तास आपल्याला ही डाळ भिजत घालायची. 5-6 तासानंतर ना आपण इथे पूर्ण रेसिपी बघतोय. आता सगळ्यात पहिले आपण इथे रस्समचा मसाला बनवून घेणार आहे. एक वाटी घेतलेले, त्या वाटीने ती वाटी भरून मी तुरीची डाळ, त्याच वाटीने मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली. अर्धी वाटीपेक्षा आपल्याला धने थोडेसे जास्त लागणार आहे. रस्सम मसाल्यामध्ये धन्याचा आणि काळी मिरीचा वापर सगळ्यात जास्त केला जातो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ना 3 चमचे मी इथे जिरे घेतलेले, 2 चमचे बडीशेप घेतलेले, अर्धा चमचा मी इथे मेथीचे दाणे घेतलेले, कढीपत्ता घेतलेला आहे आणि 3-4 मी इथे बेडगी मिरची घेतलेली. ही तयारी आपण मसाल्यासाठी करतोय. अर्धे वाटेपेक्षा कमी मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये मीठ हळद घालायचे आणि मोठे 3 टोमॅटो मी डाळीबरोबरच इथे शिजायला लावलेले. हे आपली रस्सम बनवण्याची तयारी. आपली बाकीची तयारी होईपर्यंत डाळसुद्धा चांगली शिजली जाईल, टोमॅटोसुद्धा चांगले शिजले जाईल. आता बनवून घ्यायचं आहे आपल्याला रस्सम मसाला. कढई तापायला ठेवली होती. चण्याची डाळ आणि तुरीची डाळ दोन्ही एकत्र घालून घ्यायचं आणि चांगली खमंग असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तिला भाजून घ्यायची. डाळी भाजत आल्या ना की त्यामधनं एक छान असा वास सुटतो तेव्हा समजायचं आपली डाळ भाजली गेलेली. बाकीचे नंतर धने, जिरे, बडीशेप, मेथीचे दाणे आणि काळी मिर, कढीपत्ता आणि बेडगी मिरची घालून घ्यायचं. आणि हे घातल्याच्या नंतर गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं मसाला भाजायला वेळ लागतो, पण अजिबात इथे घाई करू नका. जर तुम्ही हा मसाला व्यवस्थित भाजून घेतला तर तुमचा हा मसाला एक महिनाभर तुम्ही हा आरामात वापरू शकता. चांगला भाजून घेतला की एक चमचा मीठ घातलेलं आहे, एक मिनिटभर परत एकदा हलवून घ्यायचं आणि नंतर कढई गॅसवरून उतरून आपल्याला मसाला हा गार करण्यासाठी ठेवायचा. गार झाल्याच्या नंतरच आपण मिक्सरला बारीक पावडर याची आपण करून घेणार आहे. आता गार झालेला आहे, मिक्सरला आपल्याला याची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. पण त्या अगोदर यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहे. काय घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट बेडगीचं घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग घालायचं आहे आणि ही बारीक पावडर इथे करून घ्यायची. आता मी जास्त बेडगी मसाला वापरलेला नाही. नंतर आपण जेव्हा रसम बनवणार आहे तेव्हा आपण लाल तिखट वापरणार आहे आणि शक्यतो जर मुलं खायला असेल तर तुम्ही मसाला बनवताना लाल तिखट त्यामध्ये जास्त घालू नका, नंतर आपल्याला ते कमी जास्त करता येतात. तर इथे एकदम बारीक अशी पावडर आपण ह्या रसम मसाल्याची बनवून घेतलेली आहे. तर हा मसाला तुम्ही एखाद्या एअरटाईट काचेच्या बरणीत भरून ठेवला तर अगदी तुम्ही हा महिनाभरसुद्धा वापरू शकता. फक्त वल्ला हात अजिबात लावायचा नाही, वल्ला चमचासुद्धा यामध्ये घालायचा नाही. रसम मसाला बनवून तयार झालेला आहे. बाकीची तयारी होईपर्यंत आपली जी डाळ आपण शिजायला लावली होती रसमसाठी ती पण शिजली गेलेली. टोमॅटोसुद्धा जे आहे ते पण आपल्या इथे चांगले शिजले गेलेले. आता टोमॅटो आपल्याला साईडला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि वरची जी साल असते, टोमॅटोच्या वरची जी साल असते ना ती आपल्याला काढून घ्यायची. ती मात्र आपल्याला रसममध्ये वाटताना अजिबात घालायची नाही, तर साल आपल्याला इथे काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय साल जी आहे ना ती सहज अशी निघली जाते. साल काढून घेतल्याच्या नंतर ना टोमॅटो पूर्ण गार होऊन द्यायचा, असा थोडासा हवेवरती ठेवायचा म्हणजे पटकन गार होतोय. टोमॅटो गार झालेला आहे. त्यानंतर आपण टोमॅटोची ग्रेव्ही करून घेणार आहे. 5-6 लसूण पाकळ्या, 3-4 आल्याचे तुकडे घेतलेले आणि एक कांदा मी इथे घेतलेला आहे. आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो सकट एकत्र घालून घ्यायचं आणि याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची. म्हणजे रसमला एक चांगली टेस्ट येते. तर इथे आपण हे वाटून घेतलेले, वाटून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता कलर छान आलेला आहे आणि व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आत्ता आपण रसमला तडका देणार आहे. 2-3 हिरव्या मिरच्या अशा बारीक मधोमध कापून घेतलेल्या आहे. एक मोठी पळी तेल घातली की त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे. हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या 2-3 त्या घालायच्या, कढीपत्ता आणि अर्धा चमचा हिंग. हिंगाचा सुद्धा वापर आपण इथे रसममध्ये थोडासा जास्तच करतोय. त्यानंतर ना केलेला जी ग्रेव्ही ती घालून चांगली परतून घ्यायची आणि नंतर ना हळद घालायचं आहे आणि लाल तिखट आपल्या अंदाजानुसार आपल्याला रसम तिखट किती पाहिजे त्यानुसार आपल्याला यामध्ये घालून हे चांगलं परतून घ्यायचं जोपर्यंत तेल सुटत नाही. त्यानंतर ना रसम मसाला आपल्याला यामध्ये 2 किंवा 3 चमचे तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे तुम्हाला रसम किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही हा मसाला इथे वापरू शकता. त्यानंतर ना व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि नंतर ना जी डाळ आपण शिजून घेतली होती ती चांगली घोटून घ्यायची आणि मग आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. घातल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला हे हलवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण रसम मसाला जो घातलेला आहे बनवलेला त्याच्या घोटोळ्या होत नाही. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये घालायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रसम पातळ असतं, घट्ट नसतं. सांबार जसं असतं तसं तितकंसं ते घट्ट नसतं, ते खूप पातळ असतं. पण इथे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करून पातळ घट्ट ठेवू शकता. उकळी आली का रसमला की त्यामध्ये 2 चमचे चिंचेचा पल्प घालून घ्यायचा, एक गुळाचा खडा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि परत उकळी काढून घ्यायची. उकळी आली की काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आणि रसम थोडासा उकळता ठेवायचा, कारण जो आपण रसम मसाला घातला आहे तो शिजला पाहिजे. तोपर्यंत आपण इथे डाळ वाटून घेणार आहे. आता इथे डाळ मी धुतलेली नाही आहे, डाळ चांगली व्यवस्थित भिजली गेलेली. झाऱ्या घ्यायचा, झाऱ्याने निथळून डाळ घ्यायची आणि मग वाटायची. आता ही डाळ वाटताना पाण्याचा वापर जो असतो तो अगदी जपून करायचा आहे, म्हणजे पाणी खूप कमी प्रमाणात घालायचं आहे. आधीमध्ये आपल्याला असं हलवून ही बारीक अशी पेस्ट जशी आपण बनवतो अगदी तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला घट्ट वाटत असलं तरी नंतर ना मी तुम्हाला सांगणार आहे की ते पातळ कसं होतं ते. या पद्धतीने आपण राहिलेली बाकीची डाळसुद्धा वाटून घेणार आहे. इथे खूप घट्ट वाटते तरी पण नंतर ना जशी आपण डाळ फेटून घेणार आहे तशी ती पातळ होत जाते. आपल्या हाताला जी ऊब असते त्या हाताच्या उबीने सफेद उडदाची डाळीचं जे पीठ असतं ते पटकन पाघळलं जातं. हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहे 1 चमचा जिरे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपल्याला यामध्ये घालून साधारणतः 10 मिनटं तरी एकदम फास्ट असं एकाच दिशेने आपल्याला हे पीठ चांगलं फेटवून घ्यायचं. त्याचं कारण सांगते, पीठ जितकं तुम्ही चांगलं फेटाल तितकं ते हलकं होतं, वडे कुरकुरीत होतात, आतनं एकदम सॉफ्ट अशी जाळी पडते, खाताना अजिबात घशामध्ये वडे गुंतत नाही किंवा गुदारा बसत नाही, राठ होत नाही आणि तेलकट अजिबात होत नाही. आता इथे बघू शकता पीठ किती घट्ट केलं होतं, पण ते फेटल्याच्या नंतर ना पातळ झालेले. आता व्यवस्थित कसं फेटलं गेलेलं आहे, तर एका वाटीत पाणी घ्यायचं, एक छोटा गोळा त्यामध्ये घालायचा, बरोबर पीठ पाण्यावरती तरंगते, म्हणजे आपलं व्यवस्थित असं वड्यांसाठी आपलं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे 10 मिनटं असं साईडला ठेवायचं आणि 10 मिनटानंतर ना आपल्याला वडे बनवायला तयार घ्यायचे. आता वाटताना किती घट्ट होतं, फेटल्याच्या नंतर पीठ हलकं होतं. इकडे सांबार आपलं छान उकळलेलं आहे, गरमागरम मी तसंच बारीक गॅस करून ठेवलेलं आहे. वडे आपल्याला पटकन तळायला घ्यायचे. वडे तळताना तेल चांगलं गरम पाहिजे आणि गरम तेलामध्ये आपल्याला वडे छोटे छोटे लिंबाच्या आकारा इतके वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे, बरोबर असे गोल आकारावरती, आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे, त्यापेक्षा जास्त वडे सोडू नका, नाहीतर काय होतं नंतर वडे तेलामध्ये टाकले की ते फुगतात, मग जागा भरपूर लागते वड्यांसाठी. आणि काट्याच्या चमच्याने आपल्याला हे हलवून घ्यायचं. इथे थोडेसे वडे तळले गेलेले, गॅस मिडियम करायचा, मिडियम गॅसवरती वडे चांगले कुरकुरीत सोनेरी कलर येईपर्यंत वडे इथे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा सोनेरी कलर आलेला आहे. आता इथे मात्र आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. 2 मिनटं वडे चांगले मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे वडे तेलकट अजिबात होत नाही आणि वड्यांना एक कुरकुरीतपणा येतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. आता इथे वडे आपण काढून घेणार आहे. छान कलर आलेला आहे, कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तेलामध्ये अजिबात विरघळलेले नाही आहे, तेलकट अजिबात झालेले नाही किंवा वडे तेलामध्ये फुटलेसुद्धा नाही आहे, गोल गरगरीत आलेले, वरनं कुरकुरीतपणा आहे आणि आतमधनं एकदम हलका असं फुक्स म्हणजे एकदम हलका आणि फुसका असा वडा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. म्हणजे कुठेही तो असा वातड वगैरे झालेला नाही, कडक झालेला नाही आणि एकदम छान आहे. इकडे रस्समसुद्धा आपला इकडे चांगला उकळला गेलेला आहे. छान असा एखाद्या वाटीमध्ये रस्सम काढून घ्यायचा. गरमागरम रस्सम, गरमागरम वडे सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही पटकन बनवू शकता किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी आवर्जून बनवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण इथे छान गरमागरम रसम वडा कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला आवडली असेल लाईक शेअर नक्की करा.